बघा कशी झाली मस्तपैकी भाजी. मस्तपैकी ह्याला हे करून घेऊया, सगळा मसाला मिक्स करून. आणि लिंबू पण पिळायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. Hi blue heart queen Nisha या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता मी बनवणार आहे स्पेशल स्पेशल आज मच्छी मच्छी फ्राय आणि रस्सा बनवणार आहेत. कुठल्या भाजीचा? ओली बोंबील याचा. तर चला आधी जाऊया सर्वात आधी फिश आणायला मार्केटमध्ये. चला. आणि नीलू दादानी पकडला होता फोन. <laughs> लगेच नीलू दादाचे येतोय जीवावर फोन पकडला की. <laughs> घेऊन येऊया सामान. ओके ओके चलो.
बघ मी हात लावून राहिला. काय
बाजार आपला पिशवी भरून झालेला आहे. नील पण चाललाय रस्त्यानी मस्तपैकी. आमचा रस्ता कसा खोदलाय बघा लेन मधला.
आणि आम्ही पाच पेप्सी घेतल्या, पाच.
हम्म त्या बाजार झालाय का. बनाना एक डझन घेतलंय. तर नीलनी काय केलंय बघा, ह्याचं सगळं नी असं उचललं ह्याच्यातलं. तर हे मस्तवाले मला वांगी खूप आवडतात, वांगी माझे फेवरेट आहेत. त्यानंतर एक किलो बटाटा आणलाय आपण. एक किलो बटाट्याच्या नंतर आहे हे हे पेप्स्या घेतल्या त्यांनी पाच फाईव्ह रुपीजच्या. असा तर आहे तो. पाऊस पडायला आता काय ह्याला समजत नाही. आणि हे आहे आपले माशा. तर चला आता मस्तपैकी ह्या सर्वात आधी माशा वॉश करून घेऊ आणि मस्त त्याला अद्रक लसूण काढायला घेऊया. खाऊ नको, बनाना खा चल. तेवढी झाली की एक बनाना फिनिश कर, ठेवलाय. ओके मस्तपैकी आम्ही फिश वगैरे वॉश केली. परत हे पण हे एक पावच आहे, जास्त काय खाणार नाही कोण, तर हे दोन आणलेले. ह्याला मस्तपैकी आधी आपण मसाला लावून ठेवून देऊया. तर चला दाखवते मी. तर चला सगळ्यात आधी आपण माशीला मीठ लावून घेऊया. पेस्ट बनवली ना त्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे थोडंसं जपूनच टाकते मीठ. मीठ झालंय, लगेच हळद घेऊया. आपला कॅमेरामॅन नील आहे आता. <laughs> तर लगेच पेस्ट, त्यासाठी थोडीशीच लागेल, जास्त नाही. ठीक आहे, ह्याला पेस्ट लावायची एवढी काही गरज नाही आहे. सॉरी, ह्याला नको पेस्ट लावायला, कारण ह्याला फ्राय नाही करायचं आहे आपल्याला. ह्यालाच जास्त पेस्ट लावूया.
मस्तपैकी ह्याला हे करून घेऊया, सगळा मसाला मिक्स करून. आणि लिंबू पण पिळायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. नीलू फ्रीजमधून एक लिंबू दे काढून बाळा,
काय म्हणली?
लिंबू दे काढून. हम्म. तर ह्यामध्ये चुकून माझ्याकडून हे झालंय, फक्त आपल्याला हळद आणि मीठच हे करायचंय, नंतर ह्याचं पाणी काढून घ्यायचंय.
दे म्हण, दे म्हण. कुठे?
एकदम खाली आहे बघ, टोमॅटोच्या खाली.
एकदम खाली, एकदम.
तर चला, तर अर्धा लिंबू टाकूया. मस्तपैकी हे सगळं मिक्स करून घेते मी आता. पाहू शकताय आता मी हे प्लेटवरती प्लेट ठेवून मस्त थोड्या वेळासाठी आता हे झाकून ठेवते, बाकीची तयारी करते. वांगे पण बघा मस्तपैकी मी वॉश करून घेतले. तर अनिलच्या पप्पासाठी व्हेजचं चाललंय, आता काय बनवू काय बनवू बघते, काय तर बनवते. घातलंय बघा आपला इंद्रायणी राईस शिजायला आणि लगेच इकडे भाकरीची पण तयारी केली मस्तपैकी. आता भाकरी बनवून घेऊया ज्वारीची. कसा बेत आहे, मस्त आहे की नाही बेत? ज्वारीची भाकरी, माशाचं कालवण आणि फिश फ्राय आणि व्हेज तर बघ बघा मी काय बनवते. तर असंच आम असतं आमच्याकडे. असलं हे नॉनव्हेज असलं की व्हेज पण बनवावंच लागतं. <laughs> त्याच्यामुळं आमच्या दोघीसाठी नॉनव्हेज, त्यांच्यासाठी ह्या दोघांसाठी व्हेज. चिकन असलं तर बिर्याणी बनवली तरच नील नॉनव्हेज खातो, ते बी भात भात भात, बाकी काही नाही. तर चला मस्तपैकी पीठ मळून घेऊया आधी आणि भाकरी बनवता. मला भाकरी येते का नाही नक्की सांगा मला. <laughs> तर चला भाकर मस्तपैकी थापून घेऊया. काय माहिती भाकरीचं ना, पण थांब थांब स्टार्ट. तर आपली भाकर बघा थापून झालेली आहे आणि कॅमेऱ्याच्या काय समोर पण भाकरच व्यवस्थित झाली नाही, अलीकडे आली थोडीशी, तर काय प्रॉब्लेम नाही, ती होती जाते पलीकडे. मस्त पाणी लावून घेतलेलं आहे आपण, बघू शकताय पाणी वगैरे लावलंय भाकरीला छानपैकी. तर बघा ही इथं भाकर माझी रेडी झाली आणि ही पण भाजतीयच. भात पण आपला रेडीच आहे, थोडासाच राहिलाय. तर ही थोडी खराब झाली होती, हे बघा हिला कुठूनच चीर नाही आलेली, बघू शकताय. शे माझी भाकरी, तर हिला टाकू पलटून.
हिचा काय भरोसा नाही फुगेल म्हणून मला आता. <laughs> जाऊ दे, ही काय एवढी विशेष फुगली नाही भाकरी, दुसरी बघू आपण. पण खराब पण झालेली नाहीये, अशी फुल नाही झाली, पण सगळे कुणीचा पापड रिकामा झालेलाच आहे. दुसरी टाकू आता आपण. आता दुसरी भाकर पण टाकली, मस्त हिला पाणी लावून घेते. तर लगेच इथं पीठ वगैरे घेऊन रेडी, आणि लगेच इकडे भाकरीचं पण आपलं रेडी. ही बघा, ही भाकर हंड्रेड पर्सेंट फुगणार हे मला माहिती आहे. दाखवते मी ही भाजली की, कारण मला एका हातात कॅमेरा घेऊन व्हिडिओ बनवायला पॉसिबल नाही आहे, कारण मी एका हाताने कॅमेरा पकडते, एका हाताने शूट आणि एका हाताने सगळं सुरू असतं, त्यामुळं दाखवते मी. आता बघा हिचं काय होतंय. इकडे ही पण थापून झाली आहे. इथं एक आहे भात आपला रेडीच आहे. बंद करते जरा गॅस. हे बघा मस्त फुगते आता ही. आणि ही अशा भाकरी चुलीवर आणि अर्ध्या अशा आरावर ठेवायच्या, बापरे. पण आता इथं कुठं आरा न्यायचा आपण. तर चला आता मी घेते भाकरी बनवून. झाली मस्त भाकर झालेले आहे. तर मिस्टरांसाठी कढी कोफ्ता घेते बनवून. त्याच्यासाठी बघा मी सामान पण रेडी केलं आहे. दही आहे मस्तपैकी, आणि हे लागणारं कढीसाठी हे गुळ आहे, कढीपत्ता आणि टमॅटो थोडंसं, आणि हे लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली आहे, बघू शकताय. आता ह्याचं सगळे मी फोडणी करते, मस्तपैकी आपली कढी बनवते. भात तर रेडी आहे, भाकर पण रेडी आहे. तर सगळ्यात आधी टाकूया जिरा. जिरा टाकून झाले की हे वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून झालं की लगेच आपला कढीपत्ता. हे जे बेसनचं ते केलं ना मी रेडी, जास्त काय बेसन नव्हतं ह्यात, हे सगळं दहीच आहे. एक मला वाटतं अर्धा चम्मच असं प्रकारे जे शेवटला राहतं बेसन ते तेच आहे तेवढंच, त्यामुळे त्याचा दह्याचा कलर थोडासा बदललेला आहे. हे मस्तपैकी भाजू द्यायचं आपल्याला छान, आणि नंतर ह्याच्यामध्ये टमॅटो टाकायचा. टमॅटो पण घातलं आहे, ह्याचं पूर्णपैकी असं पाणी झालं पाहिजे टमॅटोचं, तोपर्यंत भाजून घेऊया. तेवढं मी गरम पाणी टाकलं आहे कढीमध्ये. आपले कढीचा कलर बघा किती छान आलेला आहे आपली कढीचं सगळं. आणि हे एवढी पातळ नाही ठेवणार आहे मी, तर कारण हे ह्यामध्ये शिजणार आहेत ना, त्यामुळं मी ते पाणी थोडं जास्त ठेवलं आहे. उकळी आलेली आहे, गूळ टाकून घेऊया आणि लगबगीने लगेच आपले हे कोफ्ते पण टाकून घेऊया.
आता ह्याला मस्तपैकी स्लो गॅसवरती दहा मिनटं शिजू द्यायचं. झाकून ठेवले आपण कढी. आता दहा मिनटं स्लो गॅसवरती ठेवून देऊया. करू अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे ना, त्याच्यामध्ये टाकून देऊया आहे आपण खोबरं. हे थोडंसं फ्राय करून घेऊन नंतर टाकूया. चाललंय खोबरं फ्राय व्हायला. बघू शकताय खोबरं आपलं फ्राय झालंय, खोबरं आपलं फ्राय झालेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. हे डाळ वासच टाकलंय, थोडंसं होऊ द्यायचं. खोबरं आणि टोमॅटो टाकलेला आहे, त्याची पेस्ट करून घेऊया. डाळ वातच नाही टाकायचं, विसरले बघा, हिरवी मिरची पण टाकायची आहे. तर बघा आपला मसाला रेडी आहे. तर आपण सर्वात आधी हे जे कट केलेले वांगे आहेत ना ते थोडेसे फ्राय करून घेऊया. तर आपलं वांग बघा कसलं मस्तपैकी आहे. तर ह्यामध्ये नाही आहे टाकलेली मिरची पावडर, फक्त आता वरून हळद दिली आहे मी, थोडीशी मिरची पावडर टाक.
मी घाबरून गेलो. आलो मी. त्याचा बडे मी तिथं मला तर
बनतच आहे तोपर्यंत भाजी तयार करून घेऊया आपण मस्तपैकी. तर तेल तापले मस्तपैकी, सगळ्यात आधी मसाला टाकून घेऊया आणि नंतर हे थोडंसं टोमॅटो. तर बघा मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, कारण भाजी एकटी पुरतीच असणार आहे, आत्यानी खाली तर खाऊ नाही तर नाही. तर ह्याच्यामध्ये मिरची पावडर आणि माशीचा मसाला आहे, बाकी काही टाकत नाही मी जास्त. बघा हे मिरची पावडर मसाला हे पण मिक्स झालेला आहे. आणि टोमॅटो आपल्याला पाणी नाही करायचं, म्हणजे गाळ नाही होऊ द्यायचं. जर तुम्हाला करायचं असेल तर गाळ करू शकता. पाणी टाकून घेऊया, थोडीशी हळद, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता. गॅस फुल केला, आता मासे टाकून घेऊया आपण. कसं आहे मस्तपैकी कलर बघू शकता, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रसा करा. आणि कसं आहे माशीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, चिकन मटनसारखा. मी पटकन शिजते एक पाच ते दहा मिनिटात मस्तपैकी. मीडियम स्लो पण नाही आणि फास्ट पण नाही, मीडियमवर त्याला शिजत द्यायचं छानपैकी. अक्षर कोथिंबीर, आणि आता भाजीला झाकून ठेवूया.
लाईटला काय झालं?
मी मस्तपैकी डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता मस्तपैकी आपलं फिश फ्राय करून घेऊया फायनली. मग बाकी आपला स्वयंपाक झालेला आहे. पण तू काय खातोस यातलं? फिशमधलं काहीच खात नाही तू. तर सगळ्यात आधी घेऊया फ्रायसाठी तेल. ह्या बॉटलमधलं संपलेलं आहे, सरसोचं तेल आहे हे.
तेल, सरसों का तेल.
दुसरी बॉटल काढूया. तर चला. आ. <laughs> आणि मी ह्यामध्ये मसाला टाकत नाहीये, कारण सासूबाईला आमच्या तिखट आवडत नाही. ओनली मसाला नाही, ओनली हळद मीठ. बघा कशी झाली मस्तपैकी भाजी.